स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरती वेळापत्रकाबाबत महत्त्वाचे अपडेट आहे. झेडपीचे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदाचं वेळापत्र मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती होऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो बघा, कमी पदासाठी परीक्षा झालेली आहे. सर्वाधिक पदांसाठी मित्रांनो कधी परीक्षा होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सर्वाधिक मित्रांनो ज्या जागा आहेत त्या कशासाठी विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांसाठी मित्रांनो सर्वात जास्त जागा आहे. मग विद्यार्थी मित्रांनो कमी जागांसाठी परीक्षा झालेली आहे, पण विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक जागांसाठी कधी परीक्षा होणार हा महत्त्वाचा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. तर बघा, जिल्हा परिषद पदभरती चार संवर्गाचा निकाल देखील जाहीर झालेला आहे. नागपूरची मित्रांनो ही बातमी, जिल्हा परिषद क वर्गातील पदभरती परीक्षेच्या साडेतीन महिन्यानंतर पंधरा संवर्गापैकी चार संवर्गाचा निकाल जाहीर झाला आहे. तर पाच संवर्गाची मित्रांनो परीक्षा अद्याप झाली नाही आहे. विशेष म्हणजे ह्याच संवर्गातील सर्वाधिक पदे असल्याने ही परीक्षा मित्रांनो कधी होणार असा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे, कारण मित्रांनो सर्वात जास्त जागा या संवर्गासाठी आहेत. बघा, राज्यातील मित्रांनो सर्व जिल्हा परिषदांमधील क वर्ग प्रवर्गातील पदभरतीची जाहिरात ऑगस्टमध्ये प्रसिद्ध झाली. यात मित्रांनो नागपूर जिल्हा परिषदेत विविध संवर्गाच्या पाचशे सत्तावन्न पदांसाठी एकोणीस हजार पाचशे अर्ज आले. यातील पंधरा संवर्गातील मित्रांनो एकशे अकरा पदांसाठी परीक्षा झाली, परंतु सर्वाधिक मित्रांनो चारशे छत्तीस जागा असलेल्या पाच संवर्गातील मित्रांनो परीक्षा अद्याप झाली नाही आहे. यामध्ये मित्रांनो आरोग्य परिचारिका सर्वाधिक मित्रांनो तीनशे आठ पदे आहेत. नंतर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यासाठी मित्रांनो ऐंशी जागा आहेत, ऐंशी पदे आहेत. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के यासाठी वीस पदे आहेत आणि मित्रांनो कंत्राटी ग्रामसेवक यासाठी सव्वीस पदे आहेत. नंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका पाच पदांसाठी मित्रांनो अद्याप परीक्षा घेण्यात आलेली नाही आहे. म्हणजे जवळजवळ मित्रांनो ह्या पाच पदांसाठी अजूनही एक्झाम बाकी आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो ह्या ठिकाणी प्रश्न निर्माण असं झालं आहे की ह्या पदांची एक्झाम होणार की नाही होणार, की ह्या पदांची एक्झाम या ठिकाणी कॅन्सल केली जाणार की नवीन या ठिकाणी परिपत्रक काढले जाणार आणि सांगितले जाणार की तांत्रिक कारणास्तव किंवा तांत्रिक बिघाडामुळे झेडपीच्या उरलेल्या पदांची परीक्षा ठिकाणी कॅन्सल करण्यात येते किंवा पुढे ढकलण्यात येत आहे, असं कारणसुद्धा देखील सांगितलं जाऊ शकतं. अशी विद्यार्थ्यांना भीती आहे, म्हणून विद्यार्थी कमेंटमध्ये असा प्रश्न विचारत आहे की सर नवीन परिपत्रक जाहीर केलं जाऊ शकतं, सर नवीन या ठिकाणी आदेश काढला जाऊ शकतो, सांगितलं जाईल की तांत्रिक कारणास्तव किंवा तांत्रिक कारणास्तव आम्ही ह्या ठिकाणी झेडपीची परीक्षा पुढे ढकलत आहोत किंवा कॅन्सल करत आहोत, तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील, अशी विद्यार्थ्यांना भीती आहे, अशी विद्यार्थी या ठिकाणी म्हणताय. तर ही भीती मित्रांनो खरी ठरायला नको, म्हणून विद्यार्थ्यांची मागणी की लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करा आणि एक्झाम लवकरात लवकर घ्या, ही विद्यार्थ्यांची मागणी, त्यासाठी विद्यार्थी प्रयत्नसुद्धा करता आहेत. आता बघा काय सांगितलेलं आहे, की सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. त्यानंतर विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक यांच्यासह पंधरा संवर्गातील पदांसाठी तीन महिन्यात मित्रांनो टप्प्याटप्प्याने विविध परीक्षा झालेल्या आहेत. आता विद्यार्थ्यांनो बघा, ह्यामध्ये चार संवर्गाचा निकाल जिल्हा परिषद संकेतस्थळावर उपलब्ध झालेला आहे. कशाचा? नागपूरचा. परीक्षा झालेल्या पंधरा संवर्गापैकी चार संवर्गाचा निकाल जाहीर करण्यात आला आहे आणि हा निकाल नागपूर जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यात वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक आदी पदांचा समावेश आहे. चार मित्रांनो संवर्गात प्रथम आलेले व पात्र ठरलेले परीक्षार्थी. वरिष्ठ सहाय्यक लेखा आशिष शामराव वाघदेवे या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती गुण मिळाले, याची सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे सांगायचं हेतू असा विद्यार्थी मित्रांनो की झेडपीचे सर्वात जास्त जागा ज्या पदांसाठी त्याच पदांची अजून एक्झाम झाली नाही आहे. यामध्ये मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, नंतर ग्रामसेवक या पदांसाठी मित्रांनो सर्वात जास्त अर्ज आले आहेत आणि विद्यार्थ्यांना सर्वात जास्त जागा या पदांसाठी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे मित्रांनो ह्याच पदांची अजून एक्झाम झाली नाही आहे. म्हणून विद्यार्थी काय करत आहे, कॉल मोहीम राबवत आहे. विद्यार्थी म्हणत आहे की जानेवारीच्या एंडिंगला जानेवारीच्या एंडिंगला या ठिकाणी वेळापत्र जाहीर झालंच पाहिजे आणि येत्या चार पाच दिवसामध्ये वेळापत्र आलंच पाहिजे. जर वेळापत्र आलं नाही तर एक्झाम होणं ठिकाणी कठीण होऊन जाईल आणि आचारसंहिता लागून जाईल आणि आचारसंहिता लागली तर सरकार सांगेल की आचारसंहिता लागली म्हणून तुमची एक्झाम या ठिकाणी कॅन्सल केली जात आहे किंवा तुमची एक्झाम या ठिकाणी पुढे ढकलण्यात येत आहे, असं कारण देऊन तुमची एक्झाम या ठिकाणी पुढे ढकलली जाईल किंवा कॅन्सल केली जाईल अशी विद्यार्थ्यांना भीती आहे. म्हणून विद्यार्थी कॉल मोहीम राबवत आहे, विद्यार्थी कॉल करत आहे, मेसेज करत आहे, ट्वीट करत आहे, जेणेकरून सरकार लवकरात लवकर किंवा मंत्री महोदय लवकरात लवकर याकडे लक्ष देईल आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन झेडपीचे वेळापत्र जाहीर करतील आणि लवकरात लवकर एक्झाम या ठिकाणी होईल अशी विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे. आता विद्यार्थ्यांनो खरोखर जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा. या व्हिडिओचा हेतू असा आहे मित्रांनो की ग्रामविकास मंत्री तुम्हाला सर्वांना माहिती आहे मित्रांनो गिरीश महाजन यांनी कृपया करून विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. विद्यार्थ्यांची पहिली मागणी अशी आहे की झेडपीचं वेळापत्र ह्या महिन्याच्या एंडिंगला जाहीर झालं पाहिजे आणि एक्झाम फेब्रुवारीमध्ये कंडक्ट केली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे जो काही निकालाचा मार्ग आहे किंवा जो काही पुढचा मार्ग आहे भरतीचा तो मोकळा होईल. म्हणून सरकारला विनंती आहे. जर सरकारला विनंती विद्यार्थ्यांनो की सरकारने लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे आणि वेळापत्र जाहीर केलं पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं ह्या व्हिडिओला शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, सर्वांपर्यंत मित्रांनो ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर याची दखल घेतली जाईल आणि तुमचं वेळापत्र या ठिकाणी जाहीर होईल. आणि तुम्हालाही मित्रांनो कॉल करायचे, तुम्हालाही विचारणा करायची, तुम्हालाही मेसेज करायचे, ट्वीट करायचे, तेव्हा मित्रांनो कुठे ना कुठे तुमचं वेळापत्र ह्या महिन्याच्या एंडिंगला येऊ शकतं आणि विद्यार्थ्यांनो जाने फेब्रुवारीमध्ये तुमच्या ठिकाणी परीक्षा घेतली जाऊ शकते. नाहीतर आचारसंहिता लागली तर तुमची एक्झाम या ठिकाणी होणार नाही आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो लवकरात लवकर प्रयत्न तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.